miraj विधानसभेसाठी अशोक कांबळे इच्छुक मित्र पक्षाकडे करणार जागेची मागणी. विविध प्रलंबित मागासवर्गीय यांच्या प्रश्नावर आंदोलने उभारणार अशोक कांबळे यांचा इशारा. miraj वृत्त. सविस्तर वृत्त असे की, आज रोजी sangli जिल्हा आरपीआय आठवले गट पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद miraj येथे पार पडली. sangli जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे व जिल्हाध्यक्ष जगन्नाथ ठोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली sangli जिल्ह्यातील मागासवर्गीय विविध प्रलंबित प्रश्नावर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अंकलखोप येथील उभारण्यात येणारे स्मारक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जन्मगावी वाटेगाव येथील राष्ट्रीय दर्जाचे स्मारक उभा करण्याची मागणी, त्याचबरोबर समाज कल्याण, जिल्हा उद्योग केंद्र, विविध विभागामार्फत मागासवर्गीय महामंडळाच्या योजना, तालुका स्तरावर अभ्यासिका वसतिगृहे तसेच मागासवर्गीय युवकांना उद्योगासाठी राष्ट्रीयकृत बँकेत होणारी टाळाटाळ अशा विविध मागण्याकरिता आरपीआय आठवले गट जिल्हा sangli यांच्या वतीने करण्यात येत आहेत. दिनांक फेब्रुवारी अठरा रोजी आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत (अण्णा) वाघमारे यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा आढावा बैठक आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये पक्षाची पुनर्बांधणी करून ताकदीने पक्ष वाढवण्यासाठी जोमाने काम करणार असल्याचे अशोक कांबळे यांच्या वतीने सांगण्यात आले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष फुल ऑन मोडमध्ये कामाला लागला असून शेतकरी भवन miraj येथे जिल्हा आढावा बैठकीचे आयोजन केले आहे. जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी येण्याची आवाहनही sangli जिल्हा आरपीआय आठवले गटाच्या वतीने करण्यात आले आहे. विधानसभा राखीव असल्या कारणाने मित्र पक्षाने आरपीआय साठी विधानसभा जागा द्यावी अशी मागणी ही वरिष्ठांच्या कडे करणार असल्याचे कांबळे यांनी सांगितले आहे. miraj विधानसभासाठी आपण स्वतः इच्छुक असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले आहे. येणाऱ्या काळात लोकसभा, विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ही आरपीआय पक्ष उतरणार असल्याचे सांगितले आहे. यावेळी जिल्हा सरचिटणीस मिलिंद मेटकरी, युवक आघाडी जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, माजी जिल्हा सरचिटणीस doctor Ravikumar Gavai, I T cell जिल्हा अध्यक्ष योगेंद्र कांबळे, जिल्हा नियोजन समिती सदस्य व आरपीआय शहर जिल्हा अध्यक्ष पोपट कांबळे, शहर जिल्हा सहसचिव नितेश वाघमारे, शहर जिल्हा सचिव प्रभाकर नाईक, मराठा आघाडी जिल्हा अध्यक्ष संतोष जाधव, miraj तालुका अध्यक्ष युवक आघाडी नंदू कांबळे व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंतु sangli जिल्ह्यामध्ये काय किरकोळ महत्त्वाचे जे काय विषय होते ते हळूहळू विषयाला उत्तरं मिळत नाही.
बाबासाहेब आंबेडकरांचं जे काय स्मारक आहे अंकलकोपमध्ये, त्या अंकलकोपमधला अनेक वेळा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या बरोबर आमची युती असताना स्थानिक लोकांना घेऊन आम्ही काही काही ठिकाणी आंदोलने केली, परंतु आजही ती स्मारक उभा राहत नाही अंकलकोप येथे. तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी आहे आणि जाणून बुजून काही समाजकंटक, काय तिथला वर्ग असेल किंवा राजकीय पुढारी असतील किंवा शासन व प्रशासन असेल, ते बाबासाहेबांच्या स्मारकाला त्या त्या ठिकाणी आजपर्यंत विरोध करतायत. म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची युती तोडली. त्यानंतर वाटेगावमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जन्मभूमी आहे, त्या जन्मभूमीवरती अनेक वेळा मागणी झाली, आंदोलनं झाली, काय तरुण कार्यकर्त्यांच्यावरती केसेस झाली, परंतु ती सुद्धा आज ती स्मारक उभा राहत नाही. म्हणून सत्ता बदलली परंतु व्यवस्था बदलली नाही. मला काय म्हणायचं आहे, वरिष्ठ लेवलच्या नियमाप्रमाणे आपल्याला हळूहळू भारतीय जनता पार्टीची जे मंत्रिमंडळ आहे, जे भारतीय जनता पार्टीचे जे निरीक्षक आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही मंत्रिमंडळामध्ये घोषणा करताय परंतु संबंधित अधिकारी लोक काम करत नाही.
जवळ जवळ जायला.
यासाठी अधिकाऱ्यांच्यावरती अंकुश असणं सुद्धा गरजेचं आहे. आज रामदास आठवले साहेब केंद्रीय मंत्री आहेत, आम्ही वारंवार त्यांना निवेदन देतोय. जिल्ह्यातले प्रश्न असे आहेत, काही संबंधित अधिकारी ते काम जाणून बुजून निष्क्रियपणा करतायत, म्हणून आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं प्रेस बोलवण्यात आली आणि आमचे प्रश्न आमच्या लेटर पॅडवर तुम्हाला दिलेले आहेत. म्हणून रिपब्लिकन पक्ष बंद करून आम्ही आता आमच्या डोक्यात असं आलंय की दलित पॅन्थर सारखा एक संघटना सामाजिक आणि परत सुरू करावं लागेल आम्हाला. यासाठी अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाबद्दल बघा, जो ते पुढारी येतोय, मुख्यमंत्री येतात, अनेक सामाजिक न्यायमंत्री येतात किंवा sangli जिल्हा पालकमंत्री जातात त्या त्या ठिकाणी, तिने सुद्धा निधी घोषणा करतायत, नारळ फोडतात, उद्घाटन करतायत, अजूनही स्मारक आहे तसंच आहे. काय त्यांची दुरावस्था बघा. वस्तुस्थिती अशी आहे की ह्याला लढा देण्यासाठी आता परत आपल्याला एक वेगळ्या पद्धतीनं चळवळ आम्हाला उभा करावा लागेल. लक्ष देतात, तिथं भर दिवसात चोऱ्या होत आहेत, गांजा विकले जाते, ब्राऊन शुगर सारखं ब्राऊन शुगर आम्ही धरून दिले. वस्तुस्थिती माहिती आहे आमदीना, पत्रकारांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ती भोगलोय आम्ही, आंदोलनं केलेली. काय जर मागणी तर आम्ही आता जवळजवळ महाराष्ट्राभर काय पंचवीस विधानसभे मागितलेत आपण आणि बारा लोकसभे मागितले, त्यापैकी किती देतात तिच्यावर डिपेंड आहे. त्या ब्राऊन शुगरला तुम्ही पाऊंड पावडर केला, काय miraj market किसान चौक इथे मी उपोषणाला बसलो, त्यामुळे रस्त्यावरचा कार्यकर्ता मला कशाला ईडी भीती, ईडी मला भ्यायला पाहिजे, हा लक्षात घ्या.
हो, विचारले, चर्चा झाली, मागणी केली आहे.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.